नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगळे. दर्शक हो, आपण आज आलेलो आहोत नवी मुंबई ऐरोली इथे. आता तुम्ही म्हणाल की ऐरोलीला आम्हाला कशासाठी घेऊन गेलात, तर या ठिकाणी दोन महिलांची, भगिनींची आपण भेट करणार आहोत. वैशिष्ट्य असं आहे की महिलांच्या सबलीकरणासाठी, एम्पॉवरमेंट ऑफ वुमेन यासाठी वेगवेगळे शासकीय कार्यक्रम लागतात, बऱ्याच एन जी ओज काम करतात, परंतु खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं त्या महिलांचं सबलीकरण करायचं हे सकारात्मक कुठेतरी गेलेलं आपल्याला दिसत नाही. एक वेगळी वाट निवडली या दोन भगिनींनी. माझ्यासोबत आहेत कल्पना कुलकर्णी, ज्या की व्यवसायानं वकील आहेत. त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत आर्या जोशी. ह्या दोन भगिनींनी गरुड झेप नावाची एक संस्था स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून महिलांना उद्योजक बनविण्याचा कारखाना त्यांनी चालू केला. असं म्हटलं तर काही वावगं ठरू नाही. आणि या अनुषंगाने मग या महिला उद्योजकांसाठी कशा पद्धतीने काम केलं जातं हे आपण तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आर्याताई, आम्हाला आधी सांगा की ह्या हे जे प्रोडक्ट आम्हाला समोर दिसत आहे, हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचले कसे?
अ, जसं आम्ही आता सध्या एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर त्या स्पर्धेचं नाव ठेवलं आम्ही गरुड झेप स्वयंसिद्ध सोशल वेलफेअर फाउंडेशन तर्फे आम्ही एक महिलांसाठी महिला उद्योजक स्पर्धा म्हणून अ, चालू केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर लेडीजचे नॉमिनेशन आले. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ओपन ठेवलेली आहे स्पर्धा.
बरं, साधारणपणे महाराष्ट्रभरातून किती महिलांनी तुमच्याकडे नोंदणी केली या स्पर्धेसाठी?
आतापर्यंत जवळपास आमच्याकडे अडीचशे महिलांची नोंदणी आलेली आहे.
आलेली आहे.
येस.
आणि त्याचबरोबर हे सगळे प्रॉडक्ट त्यांनी पाठवलेले आहेत.
हो, आम्हाला प्रोडक्ट हो
मला वाटतं हे सातूचं पीठ जे आहे हे औरंगाबादचं काहीतरी प्रॉडक्ट, संभाजीनगरचं, आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून हे सगळे प्रोडक्ट तुमच्याकडे आलेले आहेत.
हो हो हा, वेगवेगळे प्रोडक्ट्स येत आहेत आमच्याकडे. महिला आमच्याकडे सॅम्पलिंग म्हणून पाठवतात.
बरं, आता या स्पर्धेमध्ये नेमकं तुम्ही त्यांच्या काय त्याचे निकष लावलेले किंवा त्यांचं कशा पद्धती, ही स्पर्धा कशा पद्धती?
आम्ही ही स्पर्धा हा आम्ही ही स्पर्धा दोन गटामध्ये विभाजित केलेली आहे. एक एक बेस्ट प्रोडक्ट आणि बेस्ट ऍडव्हर्टाइजमेंट. तर बेस्ट प्रोडक्टसाठी आम्ही हा क्रायटेरिया त्यांच्यासाठी ठेवलेला आहे की तुम्ही जे तुमचे प्रोडक्ट्स आहेत, जे तुम्हाला एकदम स्पेशल आणि चांगले प्रोडक्ट्स वाटतात की हा जेणेकरून ह्याची क्वालिटी खूप सुंदर आणि चांगल्यावरती प्रतिसाद त्याचा चांगला मिळेल, तर ते आम्हाला तुम्ही आमच्यापर्यंत पाठवा. ते आम्ही ते तुमचे प्रोडक्ट्स कसे आहेत, काय आहेत, हे आम्ही त्याची चाचणी करणार आणि त्याच्या थ्रू तुम्हाला त्याच्यावरती निकाल देणार. आणि हा निकाल आमचा आम्ही ऐरोली इथेच नवी मुंबई इथे बारा एप्रिल रोजी स्पर्धेचा निकाल ठेवलेला आहे.
तुम्ही जाहीर आपल्याला बोलू इच्छितो की मग हे सगळे आता तुम्ही ही स्पर्धा जर समजा ऑनलाईन तुम्ही ठेवलेली आहे, याच्या व्यतिरिक्त मग यातनं काही तुम्हाला जे प्रोडक्ट काही चांगले वाटले असतील किंवा त्यांची प्रोडक्टिव्हिटी चांगली असेल, मग याचं एखादं प्रदर्शन भरवावं असं तुम्हाला वाटलं नाही?
आम्ही म्हणूनच या स्पर्धेचा निकाल बारा एप्रिलला जाहीर करणार आहोत. त्याच दिवशी आम्ही या जे घरगुती वाळवणाचे पदार्थ असू देत, पिठं असू देत, चटण्या असू देत, यांचं स्टॉल एक्झिबिशन देखील आम्ही ठेवलेलं आहे.
क्या बात.
जिथे कमी तिथे आम्ही, जिथे उद्योजक महिला कमी पडत असतील त्यांना आधार देऊन त्यांच्या पाठीशी त्यांच्या हातात हात घालून उभं राहण्याचा निर्णय मी आणि माझ्या सहकारी आर्या जोशी मॅडम आम्ही घेतलेला आहे. आणि या विषयामध्ये आम्हाला अनेक तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभलं. आम्ही हे जे प्रोडक्ट्स आहेत ह्या प्रोडक्टचे जे क्वालिटीचा रिझल्ट आहे ते ठेवून ठरवण्यासाठी अतिशय त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असे परीक्षक देखील आम्ही या ठिकाणी नेमणूक त्यांची केलेली आहे. त्यांच्या थ्रू आम्ही हा निकाल परीक्षकांपर्यंत स्पर्धकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
मला वाटतं कल्पना आहे की हा जो महिलांच्या उद्योगांचा जो गरुड आहे, या गरुडाला तुम्ही दोघांची पंख लागल्यामुळे हे गरुड झेपचे पंख त्यांना लागले आणि मग ह्या महिला उद्योजकांचा हा उद्योग मला वाटते गरुड झेप घ्यायला नक्कीच सज्ज होईल या प्रदर्शनाच्या माध्यमातून, अशी अपेक्षा करण्यात हरकत नाही. साधारणपणे या प्रदर्शनासाठी तुम्हाला किती रिस्पॉन्स मिळाला, आतापर्यंत किती लोकांनी नोंदणी केलेली आहे?
हे प्रदर्शन भरतंय सुनील चौगुले स्टेडियम. ती जागा महिला उद्योजकांच्या दृष्टीने प्रशस्त वाटली. उन्हाळ्याचे दिवस आहेत, ग्राउंड ओपन आहे, आकर्षक असं स्टेज तिथे आहे. स्टॉल जितके पण होतील कमी जास्त, आम्ही आधीच सांगितलं आमच्या या स्टॉल एक्झिबिशन मागचा उद्देश पैसे कमवणं हा नाहीये, तर महिला उद्योजकांना व्यासपीठ मिळवून देणं हा आहे. त्यामुळे स्टॉलचे अतिशय नॉमिनल चार्जेस याच्यात ठेवलेले आहे. नाममात्र शुल्क आपल्याला त्याला म्हणता येईल हवा फाय हंड्रेड रुपीज म्हणजे पाचशे रुपये आम्ही याचं शुल्क ठेवलेलं आहे.
आम्हाला सांगा कल्पना ताई की या प्रदर्शनाला साधारणपणे आम्ही जेव्हा बघतो तर बऱ्यापैकी चर्चा होताना या नवी मुंबई परिसरामध्ये दिसते. आम्ही खारघरमध्ये गेलो तिथेही चर्चा होती, पनवेलमध्ये चर्चा आहे, इकडे ऐरोलीमध्ये तर आहेच आहे, कोपरखैरणेला चर्चा आहे. तर साधारणपणे या प्रदर्शनाला किती ते दर्शक व्हिजिट करतील असं वाटतं, अपेक्षित आहे?
साधारणतः हजार दोन हजार महिला स्पर्धक इथे सहभागी होतील. सगळ्या स्तरातून आम्हाला छान प्रतिसाद येतोय आणि स्टॉल बरोबरच त्यांना जिथे उद्योजक कमी तिथे आम्ही या कन्सेप्टने आम्ही जाणार आहोत. स्टॉलच्या जे जे स्टॉल आमच्याकडे लागतील त्यांना आम्ही त्यांच्या विषयासाठी व्यवसायासाठी विशेष असं मार्गदर्शन आणि सपोर्ट अगदी आम्ही त्यांना फायनान्शियली जर मदत लागली तरी ती संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत.
आम्हाला सांगा की या प्रदर्शनाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळेल असं वाटतं?
जनतेचा आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
अरे ताई, आम्हाला सांगा की या तुमच्या प्रदर्शनामध्ये फक्त हे सगळे प्रॉडक्ट बेस स्टॉल लागणार आहेत की आणखी काही सर्व्हिस बेस वगैरे अशा पद्धतीचं?
हो, आहेत.
हा,
आमच्याकडे बरेचसे असे इन्क्वायरी झालेले आहेत आणि स्टॉल पण आमचे बुक झालेले आहेत की ज्या सर्व्हिस बेस आहेत, म्हणजे ज्यांचे योगा क्लासेस आहेत किंवा मेडिटेशन क्लासेस आहेत किंवा एखाद्याचं रिहॅबिलिटेशन सेंटर वगैरे आहे किंवा एखादे क्लासेस वगैरे घेतात, पर्टिक्युलर टीचर्स वगैरे आहेत जे स्पेशलायझेशन म्हणजे संस्कृत म्हणा किंवा काही किंवा भगवद्गीता वगैरे शिकवणारे आहेत, तर त्यांचं पण तिथे प्रचार व्हावा, त्यांना पण तिथे मार्केटिंग व्हावं तिथे त्यांचं, तर हा त्यांचेही स्टॉल्स हो आपल्याला इन्क्वायरी झालेल्या आहेत आणि त्यांचेही स्टॉल्स येत आहेत आपल्याकडे.
अशा पद्धतीने त्यांच्याही इन्क्वायरी झाली. धन्यवाद कल्पनाताई, धन्यवाद आर्याताई, आपण आमच्या दर्शकांसाठी एवढी सुंदर माहिती दिली आणि तुमच्या या उपक्रमाला आमच्या माझ्या वतीनं वैयक्तिक, आमच्या JNC City न्यूजच्या वतीनं आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं देखील खूप खूप शुभेच्छा. तर दर्शक हो, ही होती कल्पनाताई आणि आर्याताई यांच्याशी केलेली बातचीत. हे प्रदर्शन बारा एप्रिल रोजी ऐरोली इथे भरते. स्क्रीनवर आपल्याला दिसते या प्रदर्शनाची पूर्ण माहिती, याचं स्थळ, कशा पद्धतीचं हे प्रदर्शन होणार आहे आणि या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की जसं आर्याताईंनी सांगितलं, फक्त प्रॉडक्ट बेस नाही तर सर्व्हिस बेस सुद्धा स्टॉल्स इथे आहेत. सगळ्यात महत्वाचं गरुड झेपचं वेगळं आणि आगळं पण तिथे दिसतंय आपल्याला की ज्या महिला उद्योजकांना आर्थिक विवंचना आहे तो आर्थिक सपोर्ट देण्याचं काम देखील गरुड झेपच्या माध्यमातून कल्पनाताई आणि आर्याताई करतायत. म्हणजे ज्या महिला उद्योजकांना त्यांचे उद्योजक वाढवायचे आहेत त्यासाठी लागणारं भांडवल, फायनान्स याची देखील तरतूद गरुड झेपच्या वतीनं करून देण्यात येणार आहे. त्यामुळे याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच बारा तारखेला आपण प्रदर्शनाला भेट द्या. त्या ठिकाणी येऊन आपल्याला कोणता उद्योग सुरू करायचा असेल तर गरुड झेप आपल्या मदतीसाठी तयार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाचं बाहेर पडू नका. आवश्यक असेल तेव्हाच बाहेर पडा, बाहेर पडताना काळजी घ्या. नमस्कार.